नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. आजच्या विज्ञानाने खूपच प्रगती केलेली आहे असं सर्वच जण म्हणतात. प्रगती कशाला म्हणावे हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. एक गोष्ट मात्र नक्की, प्रगतीमध्ये अहंकार नसावा. सर्व जगामध्ये मन नावाच्या शब्दाला त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये काहीतरी प्रतिशब्द आहेतच आणि त्याचा उपयोग दैनंदिन जीवनामध्ये नित्य पद्धतीने केला जातो. आपली सर्व जीवन प्रणाली ही मनाचा उपयोग केल्याशिवाय कधीच पूर्ण होत नाही. माझ्या मनाला हे वाटते, त्याच्या मनाला काय वाटेल, जनतेच्या मनामध्ये काय आहे, असे अनेक प्रकारची वाक्य आपण नियमितपणे उच्चारत असतो आणि ते सगळ्या जगात उच्चारले जातात. असं हे मन आमच्या अभ्यासक्रमामध्ये मात्र नाही. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये मन सापडत नाही. या मनाचा इतका दैनंदिन विचार असताना सुद्धा बायोलॉजीमध्ये मन मात्र येऊ शकत नाही. प्रगत विज्ञानवादी म्हणतील की दिसत नाही, त्याचे ठिकाणं कळत नाहीत, त्याच्यामुळे या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये ते नाही. मग सगळ्या जगामध्ये मनाचं अस्तित्व असतानाही शास्त्राने मात्र शास्त्र म्हणून त्याला मान्यता दिलेली नाही. ही वस्तुस्थिती आहे. एक उदाहरण बघूया. आपल्यापैकी जवळजवळ सगळ्यांनाच आपल्या आजोबांचे आजोबा माहीत नाहीत, त्यांचं नाव माहीत नाही, त्यांना आपण प्रत्यक्ष पाहिलेलं नाही, म्हणून त्यांचा प्रत्यक्ष ज्ञान नाही, म्हणून त्यांचा जन्मच झाला नाही असं शास्त्राला म्हणता येईल का? म्हणजे प्रत्येक गोष्ट त्याच कसोटीवर सिद्ध व्हायला पाहिजे असं नाही, त्यासाठी अनुमान प्रमाणही आहेत. म्हणजेच मनाचं अस्तित्व व्यवहारात पूर्ण असताना त्याला नाकारणं हा अहंकार असू शकत नाही का? प्रगत अशा वैद्यकीय शास्त्राच्या पुस्तकामध्येही मन नाही, त्याचा अभ्यास नाही, कारण ते फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये नाही. तरीही मनाचं अस्तित्व मात्र सतत आहे. हे किती विसंगत वाटतं. म्हणजे जी गोष्ट अस्तित्वात असतानाही तिच्याबद्दलचं ज्ञान प्राप्त करून घेण्यास शास्त्राला अपयश आलं असं म्हणायचं का?
व्याधीचं निदान होत नसेल तर हे सर्व मानसिक आहे असं ठरवणं आणि मनाच्या अस्तित्वाची त्याचवेळी ग्वाही देणं हे किती वैज्ञानिक असू शकतं? शास्त्र म्हणून मनाला बायोलॉजीमध्ये जर नाकारलं गेलं असेल, त्याचं ज्ञान करून घेण्यास असमर्थता निर्माण झाली असेल, तर ज्यांच्या ठिकाणी ती समर्थता आहे ते काय म्हणतात हे जाणून घेण्याचं किंवा ते मानण्याची प्रवृत्ती शास्त्रकारांना का असू शकत नाही? भारतीय तत्त्वज्ञानाने आणि आयुर्वेदाने मनाचा ज्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे तसा अभ्यास इतरत्र कुठेही आढळून येत नाही आणि त्याला बायोलॉजी मान्यता देत नाही, कारण त्यांना ते पटत नाही. त्यांना पटत नसेल तर त्याच्या पलीकडे अजून काही असू शकतं. मग त्यांचंही म्हणणं ऐकून घेण्यामध्ये नकार देण्याचं कारण काय? ही शास्त्रीय पद्धत असू शकत नाही. एखादी गोष्ट जिथे संपते त्याच्या पलीकडे काय आहे हे जे शोधून काढू शकतात त्यांचाही सन्मान व्हायला हवा. आजपर्यंत अभ्यासामध्ये एकच गोष्ट सर्वांना माहीत असलेली आहे. जगामध्ये फ्राईड नावाचा एक शास्त्रज्ञ होता की ज्याने मनाबद्दल खूप मोठे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला, पण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये त्याचा समावेश मात्र झालेला नाही. याला अहंकार म्हटलं तर काय होईल? आणि केवळ प्रत्यक्ष प्रमाणावर जगायचं असेल तर वर दिलेल्या उदाहरणामधून अशा अनेक गोष्टी निश्चित होतील की ज्यांचा समावेश त्यांच्या अस्तित्व नाकारलं जाऊ शकेल असा होईल. आयुर्वेदाने मनाला सुखदुःख उपलब्धी साधन असं म्हटलेलं आहे. म्हणजे सुखदुःख हे मन व्यक्त करत असतं आणि या सुखदुःखातून अनेक गोष्टी घडत असतात. आयुर्वेदाने व्यापक स्वरूपामध्ये दुःखालाच व्याधी म्हटलेलं आहे. दिवसभरामध्ये अनेक वेळा आम्हाला दुःख होत असेल तर तो अल्पांशाने व्याधीच आहे आणि त्याचा संबंध ज्यावेळेस वाढत जातो त्यावेळेस शारीरिक व्याधीही निर्मित होतात. सुख म्हणजे तरी काय असतं? सुख म्हणजे ज्ञानेंद्रियांचे जे विषय आहेत त्या विषयांच्या प्रती असलेला आनंद निर्माण होणे, त्याला आम्ही सुख असं म्हणतो. आणि त्यातून ज्या निर्माण होतात त्या इच्छा आणि द्वेषांच्या अवस्था ह्या माणसाला अहंकारातून विनाशाकडे घेऊन जातात, हे सर्वांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे योगशास्त्रामध्ये चित्तवृत्ती निरोध हे मूळ सूत्र आहे. म्हणजे या चित्ताच्या म्हणजेच मनाच्या ज्या वृत्ती आहेत त्यांच्यावर विजय मिळवणं, त्यापासून बाजूला जाणं हे शाश्वत तत्त्वज्ञान आहे.
आणि ते तत्त्वज्ञान जर प्राप्त झालं तर या सुखदुःखाच्या इच्छाद्वेषाच्या अवस्थेतून आपण बाहेर पडू शकतो. आणि हे योगाचं सर्वश्रेष्ठ असं तत्त्वज्ञान. हे केवळ भारतीय तत्त्वज्ञान आहे, इतरत्र त्याबद्दल कुठेही वर्णन नाही. ही भारतीय लोकांची सर्वात मोठी संशोधनात्मक असलेली यशस्वीता आहे. अशा प्रकारचं प्रगत संशोधन जगामध्ये आजपर्यंत झालेलं नाही. अशा अवस्थेमध्ये आपण त्याचा आदर करण्याऐवजी कळत नकळत आपण इतरांच्या संशोधनाला अधिक प्राधान्य देऊन आपल्या संशोधनाला बाजूला करू इच्छितो. ही गोष्ट आपल्यासाठी फारशी उपयोगाची नाही. आज जगाने योगाला शास्त्र म्हणून मान्यता दिलेली आहे. त्यामुळे जग खूप पुढे गेलेलं आहे, विज्ञानाने खूप प्रगती केलेली आहे. हा विचार तेवढासा परिपूर्ण नाही, एवढं मात्र नक्की. स्थूलमानाने आयुर्वेदाने दुःखाच्या संयोगाला व्याधी म्हटलं आहे. याचा दुसरा अर्थ असा की सगळेच व्याधी हे दुःख आहेत. अर्थ असा की सर्वाधिक व्याधी हे मानसिक आहेत, सर्वाधिक व्याधी हे मनाचे आहेत. ज्याचे एवढे प्रकारे जे व्याधी असण्याची शक्यता असताना आम्ही मात्र मुठभर व्याधींच्या ठिकाणी आपल्या संशोधनामध्ये धन्यता मानतो. आज जगामध्ये काही मानसिक आजारांच्या संदर्भामध्ये काही तज्ज्ञ आहेत, सायकॅट्रिक वगैरे शब्द त्यांना वापरले जातात. परंतु त्यांनी जे शिक्षण घेतलेलं आहे त्या वैद्यकशास्त्राच्या शिक्षणामध्ये मात्र बायोलॉजीमध्ये मन कुठेही नाही. या विसंगतीचा आपण विचार कधीच करत नाही. आणि या विसंगतीमुळे आज जगामध्ये अनेक प्रकारच्या व्याधींची चिकित्सा ही परिपूर्ण चिकित्सा होऊ शकत नाही. याचं कारण हे आहे. मनाचा विचारच नसेल तर त्यावर औषधी उपचार कसे करणार? आणि म्हणून ज्या शास्त्रामध्ये मनाचा विचार सखोलपणे केलेला आहे, मन आणि शरीराचा वेगवेगळा विचार करून औषधोपचार सुचवलेले आहेत, मनावर चालणारी औषधं सांगितलेली आहेत, मनावर काम करणारे औषध उपचार पद्धती सांगितलेली आहे, त्यावरील पंचकर्माचा विचार सांगितलेला आहे, ते शास्त्र खरं प्रगत आहे असं म्हणण्याची वेळ येते. आणि म्हणून आपणच आपल्या शास्त्राला दुसऱ्या शास्त्राच्या तुलनेने त्याच्यामध्ये जे नाही म्हणून आपल्यामध्ये असलेलं उपयोगाचं नाही असं म्हणत आपण पूर्णतः चूक करत आहोत.
थोडक्यात आयुर्वेदात म्हटल्याप्रमाणे मन हे इंद्रिय आहे. त्याच्या ठिकाणी काही गुण असतात आणि त्या गुणांच्या आधारावर त्याची कर्म घडतात. आपल्याला गुण दिसत नाहीत, पण कर्म दिसून येतात. कर्माच्या अनुषंगाने त्याचं अस्तित्व आपल्याला कळतं. हा तो सिद्धांत आहे. हा अत्यंत महत्त्वाचा असून त्याचा उपयोग चिकित्सा करताना, निदान करताना निश्चितपणे होतो. म्हणून आपण आयुर्वेदशास्त्राचा स्वीकार करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. धन्यवाद.